कुंभ राशी 15 ते 30 सप्टेंबर पुढील 15 दिवसात घडणार हे 5 रहस्यमय घटना. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अनेकदा कुंभराशींच्या जातकांना वाटतं की आपण इतकी मेहनत करतो, मग योग्य फळ का मिळत नाही? होय मित्रांनो, नियती नेहमीच या राशींच्या संयमाची परीक्षा घेते. यश जवळ येऊनही हातातून निसटत असते. आनंदाचा क्षण डोळ्यासमोर येऊनही पळून जातो. पण आता परिस्थिती बदलणार आहे. कुंभराशीवाल्यांनो, पुढील 15 दिवस तुमच्या आयुष्यात एक अद्वितीय अनुकूलतेचा काळ घेऊन आले आहे. शनीच्या प्रभावाला गुरु आणि मंगळाची साथ मिळाल्याने तुमच्या जीवनात काही अशा घटना ज्या रहस्यमय आणि हृदयस्पर्शी घटना घडणार आहेत, ज्या तुमच्या आयुष्यात खरा टर्निंग पॉईंट ठरणार आहेत. कुंभ राशींच्या जातकांनो, चला तर मग जाणून घेऊया पुढील 15 दिवसात कुंभ राशींच्या वाट्याला येणाऱ्या या 5 रहस्यमय आणि हृदयस्पर्शी आनंदवार्ता कोणत्या आहेत. त्यातील पहिली, 1. नाते नव्याने खुलणार. प्रिय कुंभराशींच्या मित्रांनो, तुमच्यासाठी कुटुंब हा नेहमीच एक आधारस्तंभ राहिला आहे. पण अलीकडे घडलेल्या घटना आणि दुरावामुळे तुमचं मन जड झालं होतं. अनेकदा तुम्हाला असं वाटत होतं की ज्या घरातून शांती मिळायला हवी तिथेच बेचैनी निर्माण होत आहे. मात्र आता पुढील 15 दिवसात परिस्थिती मुळापासून बदलणार आहे. होय मित्रांनो, घरात एखादी शुभ घटना घडणार आहे. जसे की तुमच्या घरात एखादा विवाह ठरणार, नवीन सदस्याचं आगमन, संतती सुखाची आनंदवार्ता किंवा एखादा खास उत्सव ज्यामुळे घरात आनंदाचा प्रकाश पसरेल. दुरावलेली नाती पुन्हा जवळ येतील, मतभेद दूर होतील आणि घरात एक नवी उबदार ऊर्जा भरून राहील. हा काळ तुमच्यासाठी असा असेल जिथे तुम्ही अनुभव कराल की खरा आनंद कुठे आहे, तर तो आपल्या प्रियजनांमध्येच आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी वेदना म्हणजे पैसा मिळतो पण टिकत नाही. अनेकदा मेहनत करूनही योग्य फळ हाती येत नाही आणि जेवढं मिळतं तेवढं कुठेतरी अडकून बसतं. पण आता पुढील 15 दिवसात परिस्थिती तुमच्या बाजूने वळणार आहे. बराच काळ अडकलेली पैसे अखेर तुमच्या हातात येतील. एखादे जुने कर्ज फेडले जाईल, अडकलेले प्रकरण सुटेल आणि अनपेक्षित ठिकाणाहून तुम्हाला आर्थिक मदत मिळेल.
या काळात तुमच्या आर्थिक स्थितीत स्थैर्य येईल. फक्त पैशांचा प्रवाह वाढणार नाही, तर पैशांचा योग्य वापर कुठे करायचा याची समज आणि शहाणपण देखील तुमच्यात येईल. मित्रांनो, हेच ते क्षण आहेत जेव्हा तुम्हाला जाणवेल की शनी महाराज कधीच मेहनतीचे फळ दडपून ठेवत नाहीत, तर ते योग्य वेळ आली की आणि योग्य स्वरूपात परत करतात. पण कुंभ राशीवाल्यांनो, नंबर 3 आहे करिअरमध्ये मोठी झेप, नाव प्रकाश येणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या मेहनतीला आणि बुद्धिमत्तेला कोणी तोड नाही, पण अनेकदा तुमचे खरे कौशल्य जगासमोर येण्यासाठी वेळ लागतो. तुम्ही मनापासून प्रयत्न करता, पण योग्य संधी हुकत राहते आणि हाच आत्तापर्यंतचा संघर्ष तुमच्यासाठी सर्वात मोठी परीक्षा ठरली आहे. मात्र आता पुढील 15 दिवसात तुमचे नशीब भव्य बदल घडवून आणणार आहे. तुम्ही जर नोकरी करत असाल तर नवीन जबाबदारी पडतील किंवा तुमच्या कार्याची मोठी दखल घेतली जाईल. बेरोजगारी असाल तुम्ही तर दीर्घ प्रतीक्षेनंतर तुम्हाला चांगली नोकरी मिळण्याची शक्यता देखील आहे. तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर मोठे कॉन्ट्रॅक्ट, नवीन डील किंवा एखाद्या प्रभावी व्यक्तीची साथ मिळेल. या काळात तुमचे नाव ऑफिसमध्ये, समाजात किंवा व्यावसायिक क्षेत्रात चर्चेत येईल. लोक तुमचे कौतुक करतील आणि दुसऱ्या मेहनतीला अखेरी खरी ओळख मिळेल. मित्रांनो, कुंभ राशींच्या जातकांनो, हा काळ तुम्हाला नव्या आत्मविश्वासाने भरून टाकेल आणि तुम्हाला जाणवेल, आता माझ्या मेहनतीचं सोनं होत आहे, आता माझे नाव खऱ्या अर्थाने उजळत आहे. कुंभ राशीवाल्यांनो, नंबर 4 आहे गुप्त मदत करण्याची साथ. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात अनेकदा तुम्ही एकटे संघर्ष करत आहात, कोणीच तुमच्या पाठीशी नाही असं वाटलं असेल, पण या पुढील 15 दिवसात तुमच्या जीवनात एक गुप्त मदतगार प्रवेश करणार आहे. हा मदतगार एखादा जुना मित्र असेल, एखादा नातेवाईक असेल किंवा एखादी अनोळखी व्यक्तीही असू शकते. ज्यावेळी तुम्हाला सर्वाधिक अडचण वाटेल की त्याच क्षणी ही व्यक्ती तुमचं ओझं हलकं करेल आणि तुमच्यासाठी नवे दार उघडेल. ही मदत फक्त पैशांमध्येच नाही तर भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवरही असेल. कुंभ राशींच्या जातकांनो, तुमच्या मनात जी शंका होती, जी भीती होती, जी उदासी दडलेली होती, ती या व्यक्तीच्या शब्दामुळे किंवा तिच्या कृतीमुळे विरघळून जाईल.
कुंभ राशींच्या मित्रांनो, या काळात तुम्हाला जाणवेल की ब्रह्मांड कधीच तुमच्याशी अन्याय करत नाही. फक्त योग्य वेळ आली, योग्य हात तुमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुम्ही नव्या मार्गावर निर्धास्त पाऊल टाकता. हा गुप्त मित्र किंवा दैवी मदतगार तुमच्या जीवनाचा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुम्ही अनेक वर्ष संघर्ष, ताण, तणाव आणि धावपळ अनुभवली आहे. पण यापुढील 15 दिवसात तुमच्या आत्म्याला एक वेगळीच दैवी शक्ती लाभणार आहे. तुम्हाला जाणवेल की आत्तापर्यंतचे दुःख, प्रतीक्षा आणि संघर्ष हे सगळं व्यर्थ नव्हतं, तर ब्रह्मांडाने तुम्हाला घडवण्यास या काळात तुम्हाला ध्यान, प्रार्थना किंवा अनुभूती मिळेल. ती अनुभूती तुम्हाला आतून बदलून टाकेल. मनातील तणाव नाहीसा होईल आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने शांतता व समाधान लाभेल. घरगुती नात्यांमध्ये प्रेमाची नवी फुले उमलतील, अडकलेली कामे सुटतील आणि तुमचं मन आनंद अश्रूंनी भरून जाईल. कुंभ राशींच्या मित्रांनो, हा काळ तुम्हाला शिकवेल की खरा आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये नसतो, तर तो तुमच्या आत्म्यातच दडलेला असतो. नियतीने तुमचं नाव आधीच सोन्याच्या अक्षरांनी लिहिलेलं आहे. आता वेळ आली आहे त्या तेजस्वी अध्यायाची सुरुवात करण्याची. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुमच्या आयुष्यात येणाऱ्या या अद्वितीय आणि अनुकूल काळाचा पूर्ण फायदा घ्या. काही सोपे आणि सामर्थ्यशाली उपाय आहेत, तर हे उपाय नक्की करा. 1. तुळशीचे जल अर्पण. दररोज सकाळी तुळशीच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि तिथे दीप लावा. यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते आणि कुटुंबातील नातेसंबंध मजबूत होतील. उपाय नंबर 2, शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्नदान करा. शनिग्रहाच्या अनुकूलतेसाठी शनिवारी काळ्या कुत्र्याला अन्न द्या. हे सर्व उपाय तुमच्या मेहनतीला फळ मिळण्यास मदत करेल आणि आर्थिक अडचणी दूर होतील. तिसरा उपाय, सोमवारी पांढरे कपडे परिधान करून ध्यान किंवा प्रार्थना करा. हे उपाय मनाला शांती देईल आणि आंतरिक शक्ती वाढवेल. उपचार, गरिबांना मदत करा. ज्या गोष्टी करणे शक्य असेल त्या गरीब किंवा गरजूंना दान करा. हे उपाय ग्रहांची कृपा तुमच्यावर टिकवून ठेवते आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये निर्माण करते. उपाय नंबर 5, मंत्र जप दररोज 11 वेळा म्हणायचा आहे.
आणि ओम शन शनेश्वराय नमः किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप. हे उपाय शनी आणि गुरुग्रहांचा शुभ प्रभाव वाढवेल आणि नशीब मजबूत करेल. मित्रांनो, हे उपाय करून तुम्ही घरातील नाते सुधारू शकता, आर्थिक स्थिरता साधू शकता, करिअरमध्ये प्रगती मिळवू शकता आणि आध्यात्मिक शांती अनुभवू शकता. लक्षात ठेवा, नियती तुमच्यासाठी एक सुंदर टर्निंग पॉईंट घेऊन आली आहे आणि या उपायांनी ती टर्निंग पॉईंटचा प्रभाव दुपटीने वाढेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, तुम्ही दीर्घकाळ जीवनातील आनंद, स्थैर्य आणि यशासाठी झगडत आहात. तुमच्या मनात नेहमी एकच प्रश्न असेल, माझ्यासाठी कधी चांगले दिवस येणार? मित्रांनो, आता त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला ब्रह्मांड स्वतः देणार आहे. पुढील 15 दिवस तुमच्या जीवनाचा एक टर्निंग पॉईंट ठरणार आहे. आर्थिक प्रगती, करिअरमध्ये मोठी दुरुस्त, मदत करायची असते आता तुमच्या हातात येणार आहेत. हे 5 अनुभव फक्त तुमच्यासाठी, तुमच्या आयुष्यामध्ये घडणार नाही तर तुमच्या पाठी, मन, आत्म्याला पण नव्या उंचीवर नेणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला वाटेल की आत्तापर्यंत खूप काही सहन केलं, दुःख, संघर्ष आणि प्रतीक्षा ही सगळी एका मोठ्या आनंदासाठीची तयारी होती. तुम्ही ज्या क्षणासाठी वाट पाहत होता तो क्षण आपल्यासमोर येणार आहे. डोळ्यात वाहणारे आनंदाश्रू हाच तुमच्या आयुष्याचा खरा पुरावा असेल. नियती उशिरा का होईना पण कधीही न्याय देण्यात चूक करत नाही. कुंभ राशींच्या मित्रांनो, हीच ती वेळ आहे ज्या क्षणासाठी तुम्ही आत्तापर्यंत सज्ज होत होता. तुमचं नशीब जागा झाला असेल आणि आता संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यापासून तुमच्या आयुष्यात घडणारे प्रत्येक दुःख, संघर्ष आणि प्रतीक्षा वाया गेलेली नव्हती. ही सगळी ब्रह्मांडाची तुमची तयारी करण्याची प्रक्रिया होती. कुंभ राशींच्या मित्रांनो, पुढचे 15 दिवस म्हणजे तुमच्या आयुष्याचा नवीन दरवाजा उघडण्याची वेळ आली आहे. कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवणार आहेत. मित्रांनो, कुंभ राशींच्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.